मंडळी, बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे राज्यातलं सगळं वातावरण ढवळून निघालेलं असतानाच राज्यातील इतर भागातही अनेक गुन्हेगारी घटना घडत आहेत. त्यामुळे संपूर्ण राज्याच्या कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाल्यासारखं दिसत असून शाहू महाराजांची नगरी म्हणून सगळ्या जगात ओळख असलेलं व एक शांतिप्रिय शहर म्हणून नावाजलेल्या कोल्हापुरातही गेल्या काही काळात गुन्हेगारी घटना घडून कोल्हापूरची शांतता भंग पावताना दिसत आहे. त्याचं कारण म्हणजे कोल्हापुरात चार दिवसांपूर्वी म्हणजे शुक्रवारी रात्री अकराच्या सुमारास काही दिवसांपूर्वी झालेल्या किरकोळ भांडणाचा राग मनात धरून सात मुलांनी चोवीस वर्षाच्या विठ्ठल शिंदे या तरुणाचा ब्लेड, कोयता आणि तलवारीने अतिशय निर्घृण खून केला. त्याच्या जिभेवर ब्लेडनं वार केले, हातापायावर, पोटावर तलवार आणि कोयत्याने वार करून दगडाने ठेचून त्याची निर्घृण हत्या केली. ही हत्या इतकी भयानक होती की डोळे सोडले तर त्याच्या चेहऱ्याचा कोणताही भाग दिसत नव्हता. शिवाय त्याची दोन्ही हाताची बोटही तोडण्यात आली होती. या भयंकर हत्येनंतर पोलिसांनी तात्काळ तपासाची सूत्र हलवत अवघ्या तीनच तासात या सात मारेकऱ्यांना ताब्यात घेतलं. दरम्यान या सात आरोपींपैकी दोन आरोपी हे अल्पवयीन असल्याचं समजतंय, तर इतर पाच आरोपी हे एकवीस ते तेवीस या वयोगटातील गांजा व तत्सम पदार्थाचे व्यसन करणारे व्यसनी तरुण असल्याचं सांगण्यात येत आहे. पण अगदी किरकोळ कारणावरून इतकी निर्घृण हत्या या मुलांनी का केली? सध्या कोल्हापुरात अगदी कोवळी मुलंही व्यसनाच्या आहारी कशी जात आहेत आणि सोशल मीडियावर धारदार शस्त्र हातात घेऊन रील्स बनवून ते आपली दहशत माजवण्याचा कशा पद्धतीने प्रयत्न करत आहेत याचाच आढावा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवून दहशत माजवत खून करण्याचे प्रकार सध्या कोल्हापुरात घडत आहेत. तलवारी, कोयता आणि ब्लेड अशी हत्यारे व्हिडिओमध्ये दाखवत सोशल मीडियावर उघडपणे गुंडगिरी सुरू असल्याचं दिसतंय. ही अल्पवयीन मुलं शस्त्र आणि पिस्तुली रील्समध्ये दाखवून दहशत पसरवताना दिसत असून बीके कंपनी असं या पोरांच्या टोळीच्या ग्रुपचं नाव असल्याचं सांगण्यात येत आहे. शिवाय त्यांचे असे दहशत माजवण्याचे रील्सही सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. दरम्यान अंमली पदार्थाच्या आहारी गेलेली ही पोरं कोयते घेऊन रस्त्यावर कुठे गाडी अडवत आहेत तर कोणी पिस्तुली घेऊन दुचाकीवर दमदाटी करत आहेत. एवढंच नाही तर रील्स बनवून उघडपणे शिवीगाळ करून धमकी देत आहेत असं स्थानिक नागरिक सांगतात. दरम्यान शुक्रवारी संध्याकाळी अगदी किरकोळ कारणावरून पश्चिम महाराष्ट्रातील कपड्याची मोठी बाजारपेठ असलेल्या कोल्हापुरातील गांधीनगर येथे विठ्ठल शिंदे या चोवीस वर्षाच्या तरुणाचा अतिशय निर्घृण हत्याकांड घडल्याचं दिसून आलं. त्याबद्दल अधिक माहिती अशी की विठ्ठल हा मूळचा परभणीचा असून त्याचे आई वडील गेल्या तीस वर्षांपासून कोल्हापुरातील गांधीनगर येथेच कामानिमित्त स्थायिक झालेले असून सध्या विठ्ठल कोयना वसाहतीमध्ये भाड्याच्या घरात आई वडील आणि बहिणीसोबत राहत असून विठ्ठल कामाला जात होता असं समजतंय. दरम्यान काही दिवसांपूर्वी या परिसरात म्हसोबाची यात्रा झाली होती. त्यावेळी इंदिरानगर झोपडपट्टीतील दोन अल्पवयीन मुलांसोबत विठ्ठलचा कुठल्या तरी छोट्याशा कारणावरून वाद झाला होता. त्यावेळी विठ्ठलने त्यातील एका अल्पवयीन मुलाच्या कानाखाली वाजवली होती.
आणि त्याचाच राग धरून त्या मुलाने इतर सगळ्यांना सांगून त्याचा बदला घेण्याचं ठरवलं. दरम्यान शुक्रवारी रात्री अकराच्या सुमारास विठ्ठल आपल्या टू व्हीलर गाडीवरून गांधी मैदानाकडून आपल्या घरी जात असताना तिथे पान शॉप जवळ आधीच दबा धरून बसलेल्या सात मुलांनी तलवारी, कोयता आणि ब्लेड यासारख्या धारदार शस्त्राने त्याच्यावर हल्ला केला. हल्ला केल्यावर तो कसा तरी पळत पळत जीपी ग्रुप या मंडळापर्यंत आला, पण त्याचा पाठलाग करून तिथे परत त्याच्यावर धारदार शस्त्राने वार करून त्याची निर्घृण हत्या करण्यात आली. हत्या केल्यानंतर दगडाने त्याचा चेहरा ठेचून नंतर त्या आरोपींनी तिथून पळ काढला. ही हत्या इतकी भयानक होती की डोळे सोडले तर त्याच्या चेहऱ्याचा कोणताही भाग दिसत नव्हता. शिवाय त्याची दोन्ही हाताची बोटेही तोडण्यात आली होती. रात्री साडे अकराच्या दरम्यान ही घटना घडली. ही घटना समजल्यानंतर त्या भागात प्रचंड खळबळ माजून त्या ठिकाणी भयंकर गर्दी झाली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मृतदेह गांधीनगर वसाहत रुग्णालयात नेला. त्यावेळी तिथं मृतांच्या नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. शिवाय या निर्घृण हत्येमुळे येथे प्रचंड तणाव होता. दरम्यान कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांचा प्रचंड फौजफाटा गांधीनगर रुग्णालयात तैनात होता. पोलिसांनी मृतदेह पुढील कारवाईसाठी सीपीआर रुग्णालयात नेण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी मृताच्या नातेवाईकांनी प्रचंड विरोध केला. मारेकऱ्यांना ताब्यात घेतल्याशिवाय मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवणार नाही अशी नातेवाईकांनी भूमिका घेतली. पोलिसांनी संशयितांना अटक करण्यासाठी सहकार्य करावं असं आवाहन केलं, पण नातेवाईक ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्यावेळी घटनास्थळी अतिरिक्त पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, पोलीस उपअधीक्षक सुजित कुमार क्षीरसागर, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी भेट देऊन नातेवाईकांची समज काढण्याचा प्रयत्न केला आणि गुन्हेगारांना लवकरात लवकर अटक करण्याचं आश्वासनही दिलं. त्यावेळी नातेवाईक पुढल्या प्रोसेससाठी तयार झाले. दरम्यान वरिष्ठ पोलिसांच्या आदेशानुसार आरोपींच्या शोधासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेसह पोलिसांची पथकं विविध ठिकाणी रवाना झाली आणि अवघ्या तीनच तासात पोलिसांनी या हत्येत सहभागी असलेल्या सातही आरोपींना अटक केली. यातील पाच आरोपी हे एका जुन्या इमारतीचा आसरा घेऊन तिथे लपले होते, तर इतर दोन आरोपी आपापल्या घरी होते असं सांगण्यात येतं. या सात आरोपींपैकी दोन आरोपी हे अल्पवयीन आहेत, तर उरलेले पाच आरोपी शलमन उर्फ शल्या कांबळे, प्रथमेश कानडे, शुभम आवळे, समीर नदाफ आणि सोमनाथ भोसले एकवीस ते तेवीस वयोगटातील आहेत. तर यापैकी शल्या कांबळे, प्रथमेश कानडे आणि समीर नदाफ हे तिघे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर याआधीही काही गुन्हे दाखल असल्याचं पोलिसांनी माध्यमांना सांगितलं. शिवाय याच आरोपींनी गांधीनगरमध्ये मोबाईल स्टेटसवर रील्स ठेवून स्वतःची दहशत निर्माण केली आहे असं सांगण्यात येतं. तसंच हातात कोयते आणि तलवारी घेणारे रील्स मोठ्या प्रमाणात व्हायरल केल्यानं गांधीनगरमध्ये गेल्या काही काळापासून भीतीचं वातावरण निर्माण झाल्याचंही दिसून येत आहे. म्हणजे हे सातही आरोपी गांजा व इतर अंमली पदार्थांचं व्यसन करणारे आहेत असं पोलीस तपासातून उघड झालेले असून त्यांच्या हातून अशाच खुनाच्या घटना किंवा क्षुल्लक कारणातून घडल्या आहेत. मात्र अंमली पदार्थांच्या नशेने बेधुंद अवस्थेत मारेकऱ्यांना त्यांचं काही सोयर सुतक नसतं. दरम्यान या नशेबाज गुन्हेगारी टोळ्यांच्या दहशतीमुळे Kolhapur जिल्ह्यातील शांतता सुव्यवस्थेला मारक ठरणारी स्थिती उद्भवू लागली असून संघटित टोळ्यांचा दबदबा वाढवण्यासाठी बाजारपेठांसह भरचौकात मुडदे पडू लागले आहेत. अगदी सोळा सतरा वयोगटातील कोळी पोरं खुनासारख्या गंभीर गुन्ह्यात गजाआड होऊ लागली असून वाढती व्यसनाधीनता साऱ्यांच्या मुळावर उठू लागली आहे. शिवाय पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त असताना सुद्धा गेल्या काही काळात शहरात गांजा आणि इतर अंमली पदार्थ राजरोसपणे उपलब्ध होताना दिसत असून पोलिसांचे याकडे लक्ष आहे की नाही असाही प्रश्न सध्या सामान्य नागरिक विचारताना दिसत आहेत. दरम्यान काही दिवसांपूर्वी जेलमधील सुटलेल्या एका आरोपीचं वाजत गाजत स्वागत करून त्याला दुग्धाभिषेकही करण्यात आल्याची धक्कादायक घटना शहरात समोर आली होती. तर दुसऱ्या बाजूला आरोपी वेगवेगळे रील्स ठेवून दहशत माजवण्याचा प्रयत्न करत आहेत. या सर्व प्रकारावरून कोल्हापुरात सध्या कायदा आणि सुव्यवस्था अबाधित आहे की नाही असा प्रश्न निर्माण झालेला असून पोलीस हतबल झालेले दिसून येत आहेत असे इथले स्थानिक नागरिक आरोप करतायत. आता हीच वेळ आहे पोलिसांना कायद्याची ताकद काय हे या सर्व गुंड प्रवृत्तीच्या लोकांना दाखवून देण्याची. त्यामुळे पोलिसांनी गुन्हेगारीला आळा घालण्याचा प्रयत्न करावा, सोबतच अंमली पदार्थ शहरात कुठून येत आहेत याचा शोध घेऊन अंमली पदार्थांपासून या शहराला वाचवावं, म्हणजे ही कोवळ्या वयाची तरुण पोरं गुन्हेगारीकडे वळणार नाहीत आणि त्यांचं आयुष्यही बर्बाद होणार नाही असं सध्या सर्वसामान्य नागरिक म्हणताना दिसत आहेत. पण मंडळी, कोल्हापुरातल्या वाढत्या गुन्हेगारीच्या घटनांना कुठेतरी अंमली पदार्थांची सहजपणे होणारी उपलब्धताच कारणीभूत आहे असं तुम्हाला वाटतं का? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.